नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पाहता सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं. नावडीत मध्यरात्री बिबट्याचा शेळीवर हल्ला, तर बिबट्याच्या हल्ल्यामध्ये शेळी ठार, घटना मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद. पाटण, दिनांक 30. पाटण तालुक्यातील नावडी वसाहतीचे संजीवनी सुरेश नलवडे यांच्या गोठ्यातील शेळीवर बिबट्याने भीषण हल्ला करून ठार केल्याची घटना शुक्रवारी मध्यरात्री घडली. ही घटना मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यात आली आहे. पाटण तालुक्यातील नावडी वसाहत येथे काल रात्री महिला शेतकरी संजीवनी सुरेश नलवडे यांच्या घरालगत असलेल्या गोठ्यात बांधलेल्या शेळीवर बिबट्याने हल्ला करून ठार केले. बिबट्याने गोठ्यात घुसून शेळीवर हल्ला केला. त्यावेळेला मोठ्या प्रमाणात शेळीचा व आसपास असणाऱ्या कुत्र्यांचा आवाज आला. त्यामुळे शेजारी असणारे युवक जागे होऊन घटनास्थळाकडे धाव घेतली असता त्यांना बिबट्याने हल्ला केल्यानंतर मृत अवस्थेत शेळी सापडली. हे दृश्य पाहून काही युवकांनी मोबाईलद्वारे चित्रीकरण करण्यासाठी कॅमेरे गोठ्यात लावले असता काही वेळाने पुन्हा त्या जागेवर मृत अवस्थेत शेळी भक्ष्य करण्यासाठी पुन्हा बिबट्या त्या जागेवर आला व कॅमेऱ्यात हे संपूर्ण दृश्य कैद झाले. शेळी ठार केल्यानंतर सुमारे तासभर बिबट्याचा थरार पाहावयास मिळाला. या बिबट्यामुळे परिसरात दहशत निर्माण झाली असून भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने सदर बिबट्याचा त्वरित पिंजरा लावून तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी समस्त नागरिकांकडून होत आहे. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे.